पनवेल तालुक्यातील तोंडरे खालचा फाटा येथे शेतकरी कामगार पक्षाच्या माजी नगरसेविका उज्ज्वला विजय पाटील यांच्या प्रयत्नातून तसेच शेकाप, महाविकास आघाडी, मनसे व स्थानिक ग्रामस्थांच्या सहकार्याने भव्य नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. Galaxy साद फाउंडेशनच्या विद्यमाने हे शिबिर घेण्यात आले असून नायर हॉस्पिटलमध्ये रुग्णांचे मोफत उपचार केले जाणार आहेत. या शिबिरामध्ये नागरिकांसाठी मोफत डोळे तपासणी, चष्म्यांचे वाटप, मोतीबिंदू तपासणी तसेच डोळ्यांच्या आजारांवर मोफत उपचारांची सोय करण्यात आली होती. शिबिराचे उद्घाटन हनुमान मंदिर येथे श्री हनुमान मूर्तीला माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यानंतर माजी नगरसेविका उज्ज्वला पाटील आणि विजय पाटील यांच्या हस्ते अगरबत्ती लावून, श्रीफळ फोडून कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी माजी नगरसेविका उज्ज्वला पाटील, माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे, समाजसेवक तथा शेकाप पुरोगामी युवक संघटना रायगड जिल्हा उपाध्यक्ष विजय पाटील, विश्वनाथ पाटील, मनसे विभागाध्यक्ष हरीश पाटील, शिवसेना तलोजा शहर उपाध्यक्ष, मानव अधिकार संघटना पनवेल तालुका अध्यक्ष महेश पाटील, मनोहर गंधारकर, शेकाप प्रभाग अध्यक्ष गोमेश पाटील, प्रभाग महिला अध्यक्ष रेखा पाटील, प्रभाग कार्याध्यक्ष गुरुनाथ पाटील, शेकाप सांस्कृतिक सेल उपाध्यक्ष विनायक पाटील, युवा कार्यकर्ता अशोक पाटील, कामगार संघटना उपाध्यक्ष बाळाराम पाटील, आपत्कालीन उपाध्यक्ष अरुण पाटील, प्रभाग उपाध्यक्ष नंदू पाटील, ग्रामपंचायत सदस्य गोटीराम पाटील, माजी सरपंच बेंदर पाटील व क्रीडा अध्यक्ष योगेश म्हात्रे यांची उपस्थिती होती. या शिबिरात मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेऊन नेत्र तपासणीचा लाभ घेतला. या उपक्रमामुळे माजी नगरसेविका उज्ज्वला पाटील यांच्या कार्याचे परिसरात मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे.